श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की घरामध्ये देवघर किंवा देव्हारा कसा असावा. देवघर व देव्हारा असणे हे प्रत्येक घरासाठी महत्त्वपूर्ण आहे. ज्या घरात देवघर नाही अशा घराला स्मशानभूमी म्हटले जाते, कारण जिथे देवांचा वास असतो, भक्ती असते, अशा ठिकाणी शांती, सुख, समृद्धी नांदते. बहुतांश लोकांच्या घरातील देव हे माशी लागलेले असतात, अर्थात काहींना नाक, डोळे स्पष्ट नसतात, व्यंग निर्माण झालेली असतात, काहींना पाठी नसतात, तर अति जुनाट झालेले देवास तर चेहराच नसतो. देव पोकळ असणे, खाली देवाच्या बैठकीस रिबीट मारलेले असणे, यामुळे भक्त कितीही पूजा करत असतील परंतु त्या देवांचे कोपच त्या भक्तावर होतात. असे देव घराण्यामध्ये अनेक व्यंग व दोष निर्माण करतात. शुभ कार्यात अडथळे येणे, सतत आजार उद्भवणे, विनाकारण वादविवाद होणे, कर्ता पुरुष अचानक अपघाती मृत्यू होणे, विवाह, शिक्षण, नोकरी, आर्थिक सुबत्ता नसणे इत्यादी सर्व मानवी समस्यांना देवाचा कोप हेच प्रामुख्याने कारण आहे. त्यातही गणपती उजव्या सोंडेचा असणे. उजव्या सोंडेच्या गणपतीचे सोवळे फार कडक स्वरूपाचे असते व ते सर्वसामान्य व्यक्तीस परवडणारे नसते, म्हणून डाव्या सोंडेचा अथवा दगडू हलवाई गणपतीच देव्हाऱ्यात असावा. नाग नंदी असलेली पिंड असणे यामुळे सुद्धा अनेक संकटे उद्भवतात. आपण जी पिंड देव्हाऱ्यामध्ये ठेवतो त्या पिंडीला नाग नको, नागाची जागा ही घरात नाही आणि म्हणूनच नाग व नंदी विहिरीत, पिंड देव्हाऱ्यात हवी. कुलदेवता, देवी व कुलदैवत याविषयी बऱ्याच लोकांना अज्ञान असते, तेव्हा जवळच्या केंद्रात जाऊन आपल्या आडनावावरून कुलदेवता व कुलदैवत याची माहिती करून घ्यावी. कारण कुलदेवता व कुलदैवत हे माहीत नसेल अथवा त्याविषयी अज्ञान असेल तर विविध संकटांना तोंड द्यावे लागते. हनुमान, शनिदेव, सेंद्रिय दैवते, मुंजा, भेट म्हणून आणलेले देव, बुडीत घराण्याचे देव यांची पूजा देव्हाऱ्यात करू नये. उभ्या मूर्ती घरात नको. शोभेसाठी म्हणून देव ठेवू नयेत, कारण ती आपली शोभा करतात. देवघर हे ईशान्य दिशेलाच असणे अगत्याचे आहे. देवघराचे वर कळस नको, जिना नसावा, संडास बाथरूम नसावे. बेडरूममध्ये जर देवघर असल्यास पार्टिशन करावे. देवघराशिवाय देव ठेवू नयेत.
चौरंग, पाट यावर देव ठेवू नयेत. तसेच भिंतीला टांगलेल्या स्थितीत देवघर नसावे. अडगळीच्या वस्तू देव्हाऱ्यात नसाव्यात. देवघराचा रंग शक्यतो फिक्कट पिवळाच असावा. अशा प्रकारे देवघराचे स्वरूप असावे. नको असलेले जुने माशी लागलेले देव यांना नेहमीप्रमाणे नैवेद्य, खडेसाखरेचा नैवेद्य दाखवून हातात अक्षदा घेऊन इष्टकाम प्रीत्यर्थ पुनरागमनायच हा मंत्र म्हणून त्या अक्षदा देवाच्या मूर्तीवर टाकाव्या व त्यानंतर मूर्तीचे हा मी सांगितलेला मंत्र म्हणून वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. नवीन देव आणल्यावर 16 वेळा श्रीसूक्त व 16 वेळा पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करावा. षोडशोपचार पूजा नैवेद्य करून प्रतिष्ठापना करावी. देवघराचे स्वरूप कसे असावे? देवघरामध्ये 3 ते 4 पायऱ्या स्टेप असाव्यात, 3 किंवा 4. प्रथम पहिल्या पायरीवर मागे टेकलेल्या अवस्थेत श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित फोटो असावा. त्यानंतर खालील दुसऱ्या पायरीवर डावीकडून दक्षिणेकडून कुलदेवता म्हणजे देवीचा चांदीचा टाक ठेवावा. त्यांचे उजवे बाजूस भैरोबा व शेवटी पितरांचा टाक असल्यास ठेवावा. याप्रमाणे टाक मांडून घ्यावेत. इष्टदैवतामध्ये डाव्या सोंडेचा गणपती, पिंड नागनंदी विरहित, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, श्री स्वामी समर्थ मूर्ती, शंख आणि घंटा एवढेच देव असावेत. घंटेला तडा रिबीट नको, हनुमान गरुड नको. त्यांची मांडणी तिसऱ्या पायरीत करावी. देवघर पूर्वाभिमुख असल्यावर त्यावेळेस उजव्या बाजूचा विचार करावा. वरील पितरांच्या टाकापुढे गणपतीची मूर्ती ठेवावी. गणपतीचे डावे बाजूस अन्नपूर्णा मूर्ती असावी. अन्नपूर्णेच्या डाव्या बाजूस बाळकृष्ण असावा व बाळकृष्णाच्या डाव्या बाजूस शेवटी पिंड म्हणजेच नागविरहित पिंड असावी. या सर्वांचे खालील पायरीवर मध्यभागी श्री स्वामी समर्थ मूर्ती ठेवावी. गळ्यात हार मखर असावी. स्वामींच्या उजव्या बाजूस उत्तर अथवा पूर्व पश्चिमच येईल असा शंख असावा. तो पाण्याने भरून ठेवावा. स्वामींच्या मूर्तीच्या डाव्या बाजूस घंटा ठेवावी. अशा प्रकारे देवघरातील कुलदैवत व इष्टदैवत यांचे टाक व मूर्ती यांची मांडणी करून घ्यावी. श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीने आपण आपले देवघर व्यवस्थित ठेवावे व त्यामध्ये इष्टदैवतांची कुलदैवतांची मांडणी करून घ्यावी. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.